नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेले आहेत रात्रीचे 8:30 आणि टायगरचे फॅन आलेले आहेत, सबस्क्रायबर, आपल्या फॅमिलीतील एक मेंबर. ते कुठून आलेत त्यांनाच विचारूया आपण.
मारत नाही तो, दाबायला सांगतो.
ये ये टायगर ये.
दागुडे कोण आले? कोण आले? चला दाखव, चला चला चला. आईस्क्रीम खाल्ले का? हे बघा किती खायला आणलंय, किती खाऊ आणलंय. हे जा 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 जा, त्यांनाच द्या.
टायगर.
कुठून आले दादा तुम्ही?
राजापूर.
राजापूर म्हणजे कोकण है ना?
हा, मी इथेच राहतो, माझा मित्र आहे
शोधत शोधत आलो.
हा हा
हा. तो बोललो
हे घे, घे.
हा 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 हा.
मला टायगर कुत्रा दाखव.
अच्छा, एवढ्या लांबून आलेत, बापरे.
हा, तो फॅमिली पण.
नाव नाव काय?
विशाल पंगेरकर.
पंदिरकर?
पंगेरकर, पंगेरकर.
पंगेरकर पंगेरकर.
पंगेरकर काय? अच्छा, राजापूरचे. मला कमेंट आलेली वाटतं मुलीची का कोणाची तरी होती तुमच्या.
हा, मी करतो, माझे पूर्ण फॅमिली फॉलोअर्स आहेत.
काय बोलता, एवढे टायगर वरती हे.
हा,
आता फॅमिली, आई वगैरे पण येणार आहे.
तो फॅमिली पण घेऊन येणार आहे.
आई पण येणार आहे? नक्की नक्की आईंना पण घेऊन या.
हो, सर्व त्याच महिन्यात एंडिंगला येणार आहे सर्व.
अरे वा, म्हणजे हे दादा जवळ आहेत आपल्या इथे राहायला.
माझ्या ह्याच्यात कर, माझ्या ह्याच्यात.
हा, मी इथेच राहतो तुमच्या इथे.
हा, पण यांनी सांगितलं असेल यांना की आमच्या इथेच आहेत, ते कधी आले नव्हते इकडे, है ना?
हा हा, मला दुकान माहिती होतं तुमचं.
अच्छा, आमचं दुकान <laughs> घर माहीत होतं.
हा, तर बोलतो मला मित्र, मला घेऊन चल तिथे वाघमारे, मला माहित नाही कुठे राहतात ते बोललं.
हा हा. अच्छा, म्हणजे तुमच्या गावातले तुमचे नातेवाईक आहेत?
हा, गावात माझा मित्र आहे तो खास.
हा, मग तुम्ही इकडे खास टायगरसाठी भेटाल?
हा, तो टायगरसाठी आला, ऐरोलीवरून आलाय तो.
टायगरसाठी मी ऐरोलीवरून आता परवा आलो, मला म्हटलं टायगरलाच भेटायचं.
हा, तुमचं रूम ऐरोलीला आहे.
हा, तिथून मी बहीण राहते, ताई राहते माझी तिकडलं.
ऐरोलीला कोण राहतं? अच्छा अच्छा, बहिणीकडे आल्या तुम्ही टायगरसाठी, म्हणजे असं कॉन्टॅक्ट जुळलं का याला विचारून मग?
मग रिक्षावाल्यांना विचारलं, तुमच्या मुलाला फोन केला, तो बोलला मी 2 वीक बाहेर आहे.
अच्छा, कधी फोन केलेला मुलाला आता?
त्याच्यानंतर माझी इथे मगाशी, हा, 1.5 तासापूर्वी.
मग त्याने ॲड्रेस पण नाही दिला?
नाही मला मग मी मुद्दाम जिगरी नाही नाही, जीवालाच भेटलं
अरे अहो, मग तुम्ही इन्स्टाला हे करायचं ना.
नाही, मला मेसेज केला त्यांनी, कारण मला वाघमाऱ्यांचं दुकान माहिती माहिती होतं.
तर मला माहिती घेणार दोन मिनिटं. कारण इकडे सगळे माझे सर्वच मित्र राहतात भटवाडीत.
हा हा हा, पॅटीबाई ओळखतात.
मग इथे पॅटीबाईंना विचारलं नंतर, मग ते माझे खास.
हा,
त्याच्यानंतर तांबेंना विचारलं, भरपूर जण.
पॅटीबाईला पण नाही सांगितलं तुम्हाला?
ते ते कन्फ्यूज होते एक बोलल्यानंतर.
अच्छा, वाघमारे बोलायचं होतं ना तुम्हाला.
हा,
वाघमारे तरी माहीत होतं की नाही आमचं?
वाघमारे ते आत्ता रिक्षावाला मला बोलला.
हा काय
हा.
असं आहे. बापरे, खूप स्ट्रगल करावं लागतं. सगळं ॲड्रेस एकदम सोपं आहे, फक्त काय होतं कॉन्टॅक्ट जुळत नाही. आता तो मुलगा आहे ना माझा, तो सहसा कोणाला ॲड्रेस जास्त देत नाही, असं होतं.
नाही, पण आम्ही बरोबर राहणार.
हा, <laughs> पण येणारे ज्यांची इच्छा असते ते भेटणं होते म्हणजे होतेच, असं होतंय.
इच्छा शक्ती असली का सगळं साध्य होतं.
हा, इच्छाशक्ती आणि मनात आपल्याला एखाद्याबद्दल प्रेम असतो ना, ती भेटतोच आपल्याला, है ना टायगर?
इधर बाहेर
जावा घेऊन याला राजापूरला आंबे खायला.
आंबे नाही, मच्छी जास्त भेटणार. आंबे भेटणार पण मच्छी पण.
मच्छी पण ना, हा मच्छीचा पण फॅन आहे तो.
याचं दुकान आहे चहाचं, देवगडला
हा,
हॉटेल आहे आमचं,
फेमस आहे.
कुठे
देवगड पटेल कॅन्टीनला हॉटेल आहे.
देवगड हॉटेल आहे, मच्छीचं आहे.
यायचंय हो तिकडे, पण लय लांब आहे ना, ह्या गाड्यांमध्ये उलट्या
नाही नाही, यायचं बिंदास.
त्याचं दुकान आहे, फेमस आहे.
करतो. हा,
टायगर.
हा, पाय दाबा, आजचे पा घेऊनच जावा याला.
तो फॅमिलीला घेऊन येईल.
आंबा आवडतो आमच्या टायगरला, मच्छी पण आवडते.
येणार ना.
जा घेऊन जातो का बाबल्या? जाते तू? अरे टायगर, कुठून कुठून रे लोक तुला बघायला येतात रे बिचारे. हा, आणि तू आणि बिचाऱ्याने एवढं स्ट्रगल करावं लागतं येता येता रस्त्यावर.
शोधत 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 आलो पूर्ण
शोधत शोधत.
3 दिवस मला विचारतोय.
सगळ्या, की आज 7-8 जणांना विचारलं तिकडे, सगळ्यांना विचारत मग याला फोन केला, तो बोललो खालीच ये.
हा
मी ते येऊन थांबलो होतो मध्ये.
मी खाली जरा वरती आलो.
हा, म्हणजे याला माहित असेल ना
नंतर यांना पण नाही कन्फ्युजन नाही.
मला माहिती होतं, दुकान माहिती होतं.
दुकान माहित होतं. अरे इथं कोणाला विचारलं टायगर फेमस आहे, वर येतो रोज तिथं त्या पालखीपर्यंत.
नाही, इथेच राहतो मी, इथेच बाजूला. हा येतो, माहिती आहे, बघितलं आहे, बघितलं आहे, पण
हा इथेच राहतो, बाजूलाच राहतो.
हा, वरती विहारापर्यंत सकाळचा रोज त्या वॉकिंगला येतो एकटाच.
इथेच राहतो मी. हा येतो.
त्याला सकाळचा त्याचा रोजचा आहे, त्याच्यावर कोण चालत नाही, तो एकटाच जातो वरपर्यंत त्यांच्या तिकडं. तिथून फिरून फिरून एकटा येणार अर्धा तास, असं आहे.
बरोबर. पण काय भेटायची इच्छा होती आज.
टायगर इच्छा पूर्ण झाली ना त्यांची, आहे ना?
आता माझी आई वगैरे येणार आहे.
ये ये ये.
हा हा, नक्की. मी आता नंबर देईल तुम्हाला, तुम्ही हे करून या.
आता आई वगैरे सर्व येणार आहेत या एंडिंगला, ते भेटायला येते.
हा, बरं बरं. त्यांनी त्यांनी बघा
भटवाडीत कोण राहायला तुमचं?
भटवाडीत माझे बरेच मित्रच आहेत
टायगरला बिस्किट आणलेली आहेत,
म्हणजे
भरपूर.
बापरे.
नातेवाईक आहे सगळे.
नाही नाही, मित्र सर्व फ्रेंड वगैरे.
आईस्क्रीम पण आणलेले आहेत. बापुडे अजून एक खायची आईस्क्रीम तर अजून एक चारा, अजून अजून एक खावा.
पोचली का ती?
हा, मस्त मस्त.
येतात बाहेर.
त्या इकडे द्या, द्या, द्या. हा, खावा.
ते तुमचे भाऊच बोलले की आईस्क्रीम आवडतं, मग लगेच आईस्क्रीम.
वाणी वाणी बोलला असेल आमचा वाणी, त्याला माहितीये कारण कोण पण आले की त्याच्या दुकानात जातात ना.
हा ये व्हिडिओ काढ यातून. काय आमच्याकडे आला तर मच्छी खायला भेटणार याला.
नक्की नक्की येऊ हो, पण खूप मोठा प्रवास आहे ना तुमचा.
सुधीर मोरे पण राजापूरचे होते ना?
हो, भरपूर जण आहेत आमच्या तिकडे.
तुमचा प्रवास म्हणजे आम्हाला नाही हो, किती तासाचा आहे तरी?
12.
12 तास
12 तासाचा आहे ना. आणि आम्हाला गाडीने यायचं म्हटलं की आम्हाला 17-18 तास जाणार, कारण आम्ही हळूहळू येणार, थांबत थांबत.
नाही, एवढे नाही लागणार, एवढे नाही.
हा
12, 10, 11, 12, 10, 11 तास. रोड आता हायवे झालाय ना मोठा मुंबई.
यांच्या इथे मच्छी पण भेटते.
हा, माहिती तो माझी आई पण तिकडचीच आहे, माणगावची आम्ही.
हो, तुम्ही त्या व्हिडिओ बघतो ना, हॉटेलला थांबताय, हे करताय.
हा
मानगाव.
आई बघतच असते याची व्हिडिओ कधी येते आणि क्लिक कधी करतो.
आ? रोजच.
<laughs> हा रोज.
यायला आवड निर्माण झाली ते.
माझ्या घराच्या त्या दिवशी एक कुत्रा मेला तर सगळे रडत होते रोडवरचा.
हा हो ना,
आता माझ्या घराच्या बाहेर 10 एक कुत्रे आहेत, 12-13 मांजर आहेत.
बरोबर बरोबर. ते बोलत असतात माझ्या इथं बरोबर 10-12 बरोबर राजापूरचा आता माझ्या लक्षात आलं, पण कसं नाव नाही लक्षात राहतो, पण मी सगळ्यांच्या कमेंट बरोबर वाचत असते.
एवढं कमेंट असतात काय ना नाव लक्षात नाही.
वाचत नाही पण मी वाचते. मांजरी आहे, 10-12 कुत्रे आहेत, आम्ही पण औषध हे देतो त्यांना खायला, असं तसं असतात.
हो, सर्व सगळं माणसांसारखं खर्च करतो मी.
येऊ येऊ तुमच्या राजापूरला नक्की येऊ आम्ही.
बिंदास, कधीही फोन करा.
टायगरला घेऊन येणार, टायगरलाच घेऊन यायचं हो, पण आम्हाला वेळ नाही होत ना. इतका आनंद झालाय, त्यांनी त्यांच्या आईला कॉल केलाय आणि त्यांच्या आईंना सुद्धा माहित नाही की ते इकडे आलेत म्हणून. आता बघूया म्हणतात काय रिॲक्ट कसे होत आहेत ते बघूया.
हॅलो,
हा बोल.
हे बघ, टायगर टायगर.
अरे अरे काय यार,
हे बघ,
ए
हे बघ, खुश आहे बघ.
टायगर बापू ये ये टायगर कसं काय? अरे टायगर माझं टायगर व्हिडिओ. अरे बापरे, माझं एक
हे बघ, हे बघ.
टायगर.
अरे बापरे.
काय केलं, काय केलं बाबलीला, काय केलं? ए सोना इकडे चल. अरे ते बघ, ते मावशी बघ, मावशी तुला आवाज देत आहेत ना.
ये. हे बघ, काय खुश झाली बघ, आई खुश झाली जा.
ये.
ये टायगर, ये टायगर, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते बॉल घे, बॉल घे, बॉल घे जा. नाही चावणार नाही.
हे माका नाही किती त्यांना बोलतोय बघ. पुढच्या आता ह्या एंडिंगला हे बघ.
ए टायगर इकडे बघ, तागडी.
हे बघ टायगर, टायगर,
बॉल बॉल घेते आता.
आता बॉल घेतलाय ना म्हणून तो ये.
हे बघ, हे बघ, हे बघ.
मावशीकडे बघ, मावशीकडे. हाय कर त्यांना, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर.
टायगर ए बाप्या ये ये लवकर ये.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे
दे आवाज दे.
लवकर.
एक व्हिडिओ चुकत नाही बोलतोय.
हा ना.
टायगर
टायगर बॉलच्या याच्यामध्ये येतो आता.
शोधत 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 आलाय. भटवाडीत आल्यानंतर बोललो शोधतच येणार. परवापासून ठरलेलं होतं 3 दिवस.
आपले सबस्क्रायबर गेलेले आहेत बिचारे, खूप लांबून आलेले आणि खूप वाईट वाटलं त्यांना. त्यांना सुद्धा खूप शोधावं लागलं आमचं घर, है ना. जाऊ द्या, ठीक आहे. आम्ही पण जाणार आहोत त्यांच्या घरी, जाऊ वेळ मिळेल तसं. जाणार आहे म्हणायचं नाही, जाणार आहे म्हणलं की कामं होत नाहीत, है ना. तागुली तागली, हे बघ, तू हे खावायची का? हे खाणार आहे? खाशील ना, खाशील ना? तर टायगरला बघा कोंबडीचे पाय आहे ना, कोंबडीचे पाय खाशील ना? हा, टायगरला आज कोंबडीचे पाय, मी तुम्हाला बोलली नाही का, टायगरची चिकनची कलेजी जरा बंद करते. तर आज कोंबडीचे पाय, दुपारी चिकन दिलेला, उद्या पुन्हा चिकन, असं म्हणजे बदलून बदलून देत राहणार, सारखं तेच नाही. मटन ते पण असं पलटून पलटून द्यायचं. बघूया त्याला खाज येते का आता.
ऑल्टरनेट आहे.
हां, म्हणून जरा म्हणलं जरा बदलून बदलून द्यावं, त्याच्याने जरा त्याच्यामध्ये काय फरक दिसतोय ते बघूया असं. तर आता हे बाकीचे ठेवून देते. आमचं पण जेवण इथे होत आलेलं आहे. टायगरचे पाय आहेत हे मी तोडून नाही आणले, त्याला असंच कुडून कुडून खायला आवडतात. ते तोंडात टाकायचे, चावणार असा तुमच्यासाठी.
काय बनवलं आज?
काही नाही, शेवग्याच्या शेंगा बनवल्यात
आणि भाकरी.
भाकरी बाजरीची आणि भात, बस एवढंच. आता काहीतरी तोंडी लावायला करायचंय, पण काय करू तोच विचार करते मी, काय बनवू, नाही तर अंडी वगैरे तळेल असं काहीतरी चालली आहे. टायगर गोळी खायला ये, चल टायगर गोळी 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 खायची बाबलीला. <laughs> बाबली गोळी खाणार. थांब, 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 थांब. नाही आली बाहेर, गेली आतमध्ये. मस्त थांब तिकडे थांब, जेवण घ्यायचं, जेवायचंय. मी जेवण घेऊन येते. हा थांब थांब थांब, चला चला तिकडे, हे जेवण घ्यायचंय. टायगरचं जेवण बघ सजवलंय,
हो, टायगरला जेवण सजवलंय.
सजवलंय. खाऊ का leg piece, chicken leg piece? या खाऊ मी, खाऊ खाऊ का खाऊ? आता हे टायगरला एक एक भरवायचेत मला. थांब घरच्या थांब, असं तुला एकट्याला नाही खायला येणार आहे, भरवावं लागणार आहे मला. धर खा. या कडम कुडूम जिशाम सगळं खावायचे हा आता. बघा असं भरवायला लागतं माझ्या बाबल्याला. याचे 3 वेळा तुकडे. त्याला जेवढ्या हड्ड्या लागतात तेवढ्याच घेतो बरं करतो, असं नाही की सगळ्या हड्ड्या खातो. कारण बरेच बोलत होते मला, ताई त्याला चिकन देऊ ना, हड्डीवाल्या देऊ नका आणि मच्छी देऊ नका. मच्छी तर काय एवढी नसते आमच्याकडे, कधीतरी 2-3 महिन्यातून एकदा त्याला देतो आम्ही, रोज तर नाही देत. हे बघा, तो त्याला जेवढा लागेल तो तेवढा खाणार, बाकीचे जे नसलेल्या हड्ड्या ना तो फेकून देतो स्वतःच खाली, तो स्वतःच टाकणार. हे बघा आता टाकेल पण, ज्या नरम नरम लागतात तो तेवढ्याच चावून खातो. हे बघा अशा कडाम कुडूम म्हणजे शिजलेलं आहे पूर्ण, हे ना, मस्त लागते ना. हां खावा, त्याला पायला आवडतात बरं का, हे ना. हे बघ, ही बघ कशी हड्डी फेकून दिली, ही हड्डी त्याला नकोय, हे बघा हे फेकून दिली त्यांनी, है ना. जरा आता ही खा, जी लागणार तीच खाणार तो असे. तर अशा रीतीने टायगरचं जेवण आम्ही आज म्हणजे कालपासून बदली केलेलं आहे, जरा वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण देतोय. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.